नर्मदे हर. या पद्धतीने Saptdhara स्वरूपाच्या पुढचा प्रवास चालू झालेला आहे आणि आमचा प्रवास पूर्णपणे किनाऱ्यावरून गव्हाच्या शेतीतून चालू आहे. गव्हाचे फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पीक घेतले जात आहे. हा मध्य प्रदेशचा शिहोर जिल्हा आहे आणि जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत फक्त गहू आणि गहू हेच पीक दृष्टीस पडत आहे. मोठ्या प्रमाणात गव्हाचे उत्पादन घेतले जात आहे. नर्मदे हर. जहाजपुरा येथून मकोडी या मार्गे मैयाचे Saptdhara स्वरूप येथे मी आलेलो आहे. या ठिकाणी नर्मदा मैया Saptdhara स्वरूपात वाहत आहे आणि हे विहंगम दृश्य आपल्याला समोर दिसत आहे. हे मैयाचे Saptdhara स्वरूप, सात धाराच्या स्वरूपात मैया या ठिकाणी वाहत आहे. अतिशय सुंदर असे दृश्य, सात धाराच्या स्वरूपात मैया इथून वाहत आहे. नर्मदे हर. बुधनीनंतर हा आमचा जंगल प्रवास. अचानक जंगल प्रवासाला सुरुवात झाली आणि बुधनीमध्ये माझे आणि पंढरपूरचे ठाकरे महाराज यांची भेट झालेली आहे आणि तिथून पुढचा प्रवास आमच्या दोघांच्या मिळून चालू आहे. नर्मदे हर. अशा पद्धतीने सारा जंगल प्रवास चालू आहे. नर्मदे हर. सप्तधारापासून हल्ल्यानंतर पेली करार, बुधनी आणि बुधनीच्या पुढे जंगलमार्गे अशा पद्धतीने आमचा प्रवास चालू आहे. माझ्याबरोबर पंढरपूरचे श्री ठाकरे महाराज आहेत आणि आमच्या दोघांचा या पद्धतीने प्रवास चालू आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर. बुधनीनंतर या पद्धतीने जंगलातून आमचा प्रवास चालू आहे. माझ्याबरोबर पंढरपूरचे श्री ठाकरे महाराज आहेत आणि या पद्धतीने आमच्या दोघांचा प्रवास चालू आहे. नर्मदे हर.
नर्मदे हार.
या पद्धतीने आमचे ठाकरे महाराज यांनी आम्ही जंगलात विश्रांतीसाठी बसलेलो असताना नर्मदा हार ही धून म्हणून दाखवलेली आहे.
जेवण पोटात काय नर्मदा धुवून
अशा पद्धतीने आम्ही जंगलात विश्रांतीसाठी बसलेलो आहोत आणि ठाकरे महाराजांनी नर्मदे हर हे धून म्हणलेले आहे. हे ठाकरे महाराज पंढरपूरकर. नर्मदे हर. बुधनी येथील जंगल पार करून जर्रापूर येथे नाथपंथीय मठ जर्रापूर येथील हे जर्रापूर येथील शिवमंदिर.
प्राणा भूरि भाग को तुमहि समाना यह तुम्हारे अचरज ना ताता दशरथ सुवन राम प्रिय भ्राता सुनो।
हे शिवमंदिर आणि शेजारी नर्मदा मैया.
लखन राम
हा नर्मदा मैयाचा परिसर दिसत आहे.
सराहत बीती जाना मरम नहात प्रयागा मगन होई तुमरे अनुरागा।
नर्मदे हर.
स्नेह रघुवर के सुख जीवन जगे जस जड़ नर के। यह नाथ के रघुवीर बड़ाई प्राण कुटुंब पाल रघुराई। तुम तो भरत मोर मत एहू धरे देह जन राम सनेहू।